नमस्कार मैत्रिणींनो, मी सुरेखा. आता मकर संक्रांत जवळ आली आहे, तर मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी मकर संक्रांती विशेष हळदी कुंकवाचे अगदी नवीन आणि छोटे असे उखाणे. माझे उखाणे तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. जास्वंदीच्या फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, जास्वंदीच्या फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या मेळ्यात. आजच्या कार्यक्रमासाठी नेसली मी साडी छान, आजच्या कार्यक्रमासाठी नेसली मी साडी छान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या वेळी. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. देवापुढे ठेवल्या फुलांच्या राशी, देवापुढे ठेवल्या फुलांच्या राशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. मावळला सूर्य उगवला चंद्र आकाशी, मावळला सूर्य उगवला चंद्र आकाशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. सौभाग्याचे अलंकार मंगळसूत्राचे मणी, सौभाग्याचे अलंकार मंगळसूत्राचे मणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. कपाळाचं कुंकू जसा चांदण्यांचा ठसा, कपाळाचं कुंकू जसा चांदण्यांचा ठसा, रावांचे नाव घेते साऱ्या जणी बसा. विद्या शोभते बुद्धीने लक्ष्मी शोभते धनाने, विद्या शोभते बुद्धीने लक्ष्मी शोभते धनाने, रावांच्या जीवावर जीवन जगते मानाने. आग्रहाखातर नाव घेते आशीर्वाद द्यावा, आग्रहाखातर नाव घेते आशीर्वाद द्यावा, रावांचं नाव घेते आयुष्यभर सहवास लाभावा. नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, रावांसारखे पती मला जन्मोजन्मी मिळावे. आकाशात चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, आकाशात चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. साता जन्माची पुण्याई फळाला आली आज, साता जन्माची पुण्याई फळाला आली आज, रावांच्या नावाने मिरवते मंगळसूत्राचा साज. जास्वंदाचे लाल फूल गणपतीला वाहिले, जास्वंदाचे लाल फूल गणपतीला वाहिले, रावांच्या प्रेमासाठी मी नाशिक शहर पाहिले. आकाशात चमकतो तारा अंगठीत चमकतो हिरा, आकाशात चमकतो तारा अंगठीत चमकतो हिरा, रावांच्या सुखी संसारात सामावलाय आनंद माझा सारा.
डब्यात डबा डब्यात होता केक, डब्यात डबा डब्यात होता केक, राव आहेत माझे लाखात एक. चंद्राचा उदय समुद्राला भरती, चंद्राचा उदय समुद्राला भरती, रावांच्या प्रेमळ शब्दांनी माझे सर्व श्रम हरती. फुलांची वेणी गुंफतो माळी, फुलांची वेणी गुंफतो माळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. मैत्रिणींनो, तुम्हाला हे उखाणे कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. उखाणे आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.